नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना, संदीप युनिव्हर्सिटी व पुण्याच्या दी युनिक अकॅडमीच्या वतीने शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कॉलेज रोडवरील गुरुदक्षिणा ऑडिटोरियम येथे पार पडलेल्या भव्य सोहळ्यात शहर व जिल्ह्यातील 13 शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार प्राप्त शिक्षकांमध्ये लीना ठाकरे, प्रज्ञा पगार, स्वप्नील कदम, योगेश आसावा, जागृती पाटील, मंगेश चौधरी, श्रीहरी मोकळ, आदिती देवी शेजवळ, मोहम्मद जुनेद, निकेश खोतकर, भूषण विस्पुते, भानुदास आभाळे, रश्मी देशपांडे व धनश्री देवरे यांचा समावेश आहे. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून संदीप युनिव्हर्सिटीचे प्राचार्य प्राध्यापक पंकज धर्माधिकारी, दी युनिक अकॅडमीचे तुकाराम जाधव व कपिल हांडे उपस्थित होते. प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे यांनी केलं. यावेळी तुकाराम जाधव यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं की शालेय जीवनापासूनच स्पर्धा परीक्षांची तयारी सुरू केल्यास पदवीनंतर MPSC व UPSC परीक्षा सहज शक्य होते आणि अधिकारी होण्याचे स्वप्न पूर्ण करता येते. याप्रसंगी शिवाजीराव कांडेकर, सोनाली आहेर, हरिभाऊ वाकचौरे, विद्या राकडे, बळीराम देवगिरे, मयूर जाधव, जयवंत जाधव, पवन जोशी, विक्रम राजे गोसावी, मुकुंद रनाळकर, दुर्गेश तिवारी, रवींद्र पाटील, आमीन शहा, संजय अभंग, कांता घाडगे, इम्रान पटेल, विष्णू चव्हाण, अशोक देशपांडे, किशोर सपकाळे, सुनील सोलंकी, गौरी मैंद, सचिन आपसुंदे, वाल्मिक सानप, विवेक भोर, प्रतिभा देवरे, अण्णासाहेब नरुटे आदी शिक्षकांनीही त्यांच्या योगदानाबद्दल गौरवण्यात आलंय. या कार्यक्रमास तब्बल 1000 विद्यार्थी, पालक, शिक्षक व शिक्षणप्रेमी नागरिक उपस्थित होते. उत्सवाला उत्साहवर्धक प्रतिसाद मिळालाय.